आज आपल्या शाळेमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले ह्यासुद्धा आपल्या देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका, त्यामुळे त्यांचासुद्धा आज आपण शिक्षक दिन म्हणून या ठिकाणी त्यांना आदरांजली अर्पण करून सन्मान करीत आहे. विद्यार्थ्यांनो, शिक्षक दिन हा इतका महत्त्वाचा आहे की शिक्षक जर नसते तर आज देश असो, जग असो किंवा यापूर्वीचा इतिहास असो, म्हणजे इतिहासातील सुद्धा लोक जनता असो, शेकडो हजारो वर्षापूर्वीची, तर शिक्षक जर नसते तर यापैकी कुणीच आज अशा प्रकारे प्रगत झालं नसतं. इंग्रजांच्या काळामध्ये किंवा इंग्रजांनी ज्या वेळेला भारतावरती राज्य केलं त्यावेळेला सावित्रीबाई फुलेसारख्या महिला या शिक्षिका झाल्या. आपल्या टीचरनी सांगितलं की त्यांनासुद्धा शिक्षण नव्हतं, तर त्यांना महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिक्षण देऊन त्यांना शिक्षिका बनवलं आणि त्यांच्या माध्यमातून सर्व मुलींना, त्या पुण्यातील भिडेवाड्यातील मुलींना शिक्षण देण्याचं काम केलं आणि त्यांच्या विद्यार्थिनी त्यासुद्धा शिक्षिका झाल्या आणि अशा प्रकारे शिक्षणदानाचं कार्य आपल्या देशामध्ये सतत सुरू राहिलं. आणि तो जो इतिहास आहे तो संपूर्ण देशातील लोकांना माहिती आहे, परंतु काही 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 म्हणजे जीवनमूल्य असो, शिक्षकी पेशा असो किंवा पदवी पदविका प्रमाणपत्र असो, अशा काही कारणास्तव किंवा मुद्द्यांच्या आधारे आपल्या देशाच्या राज्यकर्त्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनासुद्धा शिक्षक दिनाचा सन्मान देण्याकरिता किंवा आदर्श शिक्षकाचा सन्मान देण्याकरिता त्यांनासुद्धा त्यांचा हा शिक्षक दिन म्हणून 5 सप्टेंबर हा आपल्या देशामध्ये लागू केलेला आहे. शिक्षक हा कसा असला पाहिजे? आपली शाळा ही पण गेल्या 25 वर्षापासून, 23 वर्षापासून आपल्या या मंगरुळपीर शहरामध्ये इंग्रजीचे शिक्षण देत आहे. या शाळेने अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर घडवलेत, नोकऱ्यांना लागलेत. त्यांचे कुटुंब आज जे प्रगत झालेत तर ते कधीच मागे येणारे नाही. त्यांच्याकडे जे जे सत्ता संपत्ती आहे तीसुद्धा कधीच मागे येणारी नाही. कारण कोणतीही सत्ता संपत्ती किंवा आर्थिक बाजू सक्षम झाली की इतक्या लगेच लवकरच ती काही लयात जात नसते किंवा संपुष्टात येत नसते, नष्ट होत नसते. तर अशा प्रकारे जे घडवलेले विद्यार्थी आहे, ज्यांनी सत्ता संपत्ती आणि शिक्षण घेतलं, असे शेकडो विद्यार्थी या शाळेने घडवलेत. आणि या शाळेचे जे शिक्षक होते त्यांनी त्या विद्यार्थ्यांना खूप असे मौलिक मार्गदर्शन करून घडवलेलं आहे.
मात्र ज्या शाळेचे शिक्षक या ठिकाणी मुलांना शिक्षणदानाचं कार्य करत होते, त्या शाळेच्या शिक्षिका, त्या शाळेच्या मुख्याध्यापक आणि संस्थाचालक यांनीसुद्धा त्या शिक्षकांना जे नुकतेच पदवी पदविका घेऊन या शाळेमध्ये नोकरी मागण्याकरिता किंवा शिक्षणदानाचं शिक्षक बनण्याकरिता अनुभव घेण्याकरिता येत होते, त्या प्रत्येकाला आपल्या शाळेच्या ज्या HM आहेत, मुख्याध्यापिका करुणा मनवर यांनी त्यांना प्रत्येकाला प्रोत्साहित करून त्यांना ज्ञानार्जन म्हणजे ज्ञानदान करून त्यांच्याकडे जे काही अनेक बाबींचं ज्ञान होतं त्यांना प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाला देऊन किंवा अनुभवातून प्रत्येकाच्या या ठिकाणी जे जे गोष्ट प्रत्येक आपण बघतो की कोणी श्रोता जरी असला तरी तो तो ऐकता ऐकता मोठा पंडित होऊन जातो. तर येथे शिकता शिकता, शिकवता शिकवता किंवा कार्य करता करता असे अनेक शिक्षक हे तज्ज्ञ शिक्षक झाले तर आणि त्यांना चांगल्या चांगल्या शाळांमध्ये आपल्या शाळेतून गेल्यानंतर सुद्धा कुठेही अनेक ठिकाणी नोकरी मिळाल्या. आता कुठं कुणाला शिक्षक म्हणून मिळाले तर कुणाला इतर क्षेत्रामध्ये त्यांचा म्हणजे त्यांना नोकरी प्राप्त मिळाली. असं या शाळेचं शिक्षणाचं महत्त्व आहे. सावित्रीबाई फुले जेव्हा पुण्यामध्ये शिक्षण देत होत्या तर त्यावेळेला आपल्या टीचरनी सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी म्हणजे शिक्षणाला विरोध होता, मुलींच्या शिक्षणाला विरोध होता, परंतु मुलींच्या शिक्षणाला विरोध असूनसुद्धा सावित्रीबाईंनी जे काही विरोधाला जो न जुमानता किंवा त्या हालअपेष्टा त्या त्या काळच्या लोकांच्या, विरोधकांच्या हालअपेष्टा सहन करत त्यांनी मुलींना शिकवण्याचं कार्य केलं आणि तोच वसा संपूर्ण देशामध्ये किंवा तोच जो म्हणजे त्याचाच समजा आदर्श घेऊन अनेक लोकांनी अनेक राज्यांमध्ये देशामध्ये ते शिक्षणदानाचं कार्य चालू केलं आणि आज आपल्या देशातील प्रत्येकजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे शिक्षणाचा हक्क हा मूलभूत अधिकार म्हणून दिलेला आहे. तर प्रत्येकजण हा शिक्षण घेत आहे आणि त्यामध्येच बाबासाहेबांनी शिक्षण देण्याचं जे काही मूलभूत कर्तव्य दिलेलं आहे ते देशाला दिलेलं आहे, आणि संसदेला किंवा प्रत्येक राज्याला किंवा प्रत्येक सत्ताधाऱ्यांना दिलेलं आहे. तर त्यामुळे म्हणजे मोफत शिक्षण हे सुद्धा याचीच देण आहे, जे की आज हा शिक्षक दिवस आपण ज्या महापुरुषांच्या महामातेच्या म्हणजे शिक्षणाच्या आणि शिक्षणाचे सुरू केलेले कार्य त्या आधारे आपण शिक्षणाचं महत्त्व या देशामध्ये सर्वांनाच पटलेलं आहे आणि प्रत्येकजण शिकत आहे आणि सरकार प्रत्येकाला मोफत शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहे. इंग्रजी शाळा जरी असल्या तरी इंग्रजी शिक्षणाचा जे इंग्रजी शिक्षणामध्ये मोफत शिक्षणाची काही हे असेल समजा काही 25% सवलती असोत किंवा फी भरून शिक्षण घेणं असो, परंतु आपल्यासारख्या शाळेने अनेक विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफतसुद्धा शिकवलेलं आहे. एखादा चांगला व्यक्ती आहे, त्यांचे मुलं तो काहीतरी कार्य करतो, समाजाचे का किंवा गोरगरिबांसाठी झटतो, मदत करतो, अशा लोकांच्या मुलांना किंवा अशा लोकांच्या नातवांनासुद्धा या शाळेने मोफत शिकवलेलं आहे, कमीत कमी फीमध्ये शिकवलेलं आहे. ज्यांची जेवढी ऐपत आहे तेवढी फी घेऊन या शाळेने या शहरामध्ये, तालुक्यामध्ये, मंगरुळपीर तालुक्यामध्ये अनेक जिल्ह्याचे मुलंसुद्धा इथून येऊन शिक्षण घेऊन गेलेले आहेत. तर राजस्थानचे मुलंसुद्धा इथून येऊन शिक्षण घेऊन गेलेले आहेत किंवा इतरही राज्यांमधले. तर अशा प्रकारे या शाळेने या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये किंवा शिक्षण दानाच्या कार्यामध्ये मोलाचा वाटा या देशामध्ये उचललेला आहे. आपल्या शाळेमध्ये अनेक शिक्षक होऊन गेलेत. कोणी 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष पर्यंत या शाळेमध्ये त्यांनी शिक्षणदानाचे कार्य केलं किंवा शिक्षक म्हणून, शिक्षिका म्हणून या ठिकाणी काम केलं. खरोखरच त्यांनी या शाळेने दिलेले नियम अटी किंवा शिक्षणाला जे महत्त्व या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे की ज्यामुळे ते विद्यार्थी घडतील, त्या सर्वांचं पालन करत करत त्यांनी स्वतःही आता त्या बाबी आत्मसात केल्यात, अवलंबल्यात आणि त्यांच्याकडे म्हणजे त्या या शाळा जरी समजा हे कमी कमी पगार देऊ शकत असली समजा, यात समजा मी सांगतो त्या कारणांमुळे समजा फी कमी वगैरे बाबींमुळे, परंतु त्यांना त्या काही ज्यांची ऐपत आहे ते ट्युशनच्या माध्यमातून किंवा इतर बाबींच्या माध्यमातून कोणाचा मुलगा काही चांगल्या प्रकारे घडत आहे तर त्यांच्या एकमेकाच्या मदतीच्या माध्यमातून शिक्षकांनासुद्धा या संस्थेच्या माध्यमातून, शाळेच्या माध्यमातून भरपूर काही मिळालेलं आहे आणि त्यांचासुद्धा नावलौकिक म्हणजे आजही परिसरातील लोक शिक्षण म्हणजे जे कोणी ज्यांनी त्यांच्या मुलांना शिकवलं त्यांचं नाव काढतात. माझी या शाळेतील शिक्षकांनासुद्धा विनंती आहे की जे म्हणजे या शाळेने जे काही विद्यार्थी घडवलेत आणि शिक्षकांनी शिक्षकाचं चांगल्या प्रकारे कर्तव्य पार पाडलं, तर आता आज म्हणजे सध्याच्या घडीला जे आपल्या शाळेतील शिक्षक काही नवीन असतील, काही जुने असतील, परंतु या ठिकाणी नुसतं पगारासाठी किंवा आपला ला गरज आहे म्हणून नुसतं शाळेमध्ये न येता तर शाळेमध्ये आपण शिकविण्याकरिता किंवा शिक्षक म्हणून येतो याचा विचार करून या शाळेमध्ये आलं पाहिजे आणि शाळेच्या जे काही नियम अटी शर्ती आहेत त्याप्रमाणे काम केलं पाहिजे की जेणेकरून यापूर्वी जसे विद्यार्थी, अनेक विद्यार्थी चांगल्या प्रकारे घडले आणि तसेच तुमचे स्वतःचे मुलं असोत किंवा इतरांचे मुलं असोत त्याप्रमाणे ते सुद्धा प्रगत झाले पाहिजे आणि त्यांचासुद्धा विकास झाला पाहिजे, अशी मी आपल्या शिक्षकांकडून सुद्धा अपेक्षा करतो. कारण आज आपल्या शाळा मी तुम्हालाच नाही तर या म्हणजे राज्यातील असो का देशभरातील शिक्षकांना सांगू इच्छितो की की आज आपल्या म्हणजे मी आपल्या शाळेचं उदाहरण देऊन सांगतो की आज आपल्या शाळेतील शिक्षक, काही शिक्षक नुसते म्हणजे पगार मिळतो किंवा आपल्याला गरज पडते असं म्हणून असं करिता जरी येत असतील आणि शाळेचे जे काही कर्तव्य असतात त्या कर्तव्याकडे कधी शाळेच्या किंवा संस्थेने किंवा आम्ही HMने सांगितलेल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करत असतील, परंतु आजपर्यंत जे झालेलं असेल, आजपर्यंत आपल्या चुका झालेल्या असतील त्यांना मागे टाकून किंवा त्या चुका समजून किंवा आपण चांगल्या इतर शिक्षकांप्रमाणे चांगला जे काही आदर्श शिक्षक म्हणून जो काही पुरस्कारसुद्धा आहे, काही म्हणजे प्रायव्हेट शिक्षक शाळांना किंवा आपल्या खाजगी शाळांना म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या शाळांना अशा प्रकारचा पुरस्कार नाही, परंतु तो पुरस्कार आपल्याला जरी नाही मिळत नसला तरी आपण आदर्श शिक्षक म्हणून एक काम करत राहिलं पाहिजे आणि तो पुरस्कार जरी मिळत नसला तरी तुम्हाला तो पुरस्कार मिळाल्यागतच आणि आम्हीसुद्धा तुम्हाला तो पुरस्कार देण्याच्या पात्रतेचे आहोत किंवा आम्हीसुद्धा देऊ तुम्हाला पुरस्कार. तर या शाळेचे जे प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वच्छतेचं असो किंवा म्हणजे आपल्याला लिहिण्याचे असो, शिकवण्याचे असो, त्या प्रत्येक वेळेत वेळेत हे करून म्हणजे वेळेमध्ये पोहोचण्याचे असो किंवा त्या त्या वेळेत आपापल्या पिरियडवरती जाण्याचं असो किंवा घरी जाण्याच्या वेळेमध्ये सुद्धा काही आज आपण बघतो की एखाद्या बँकमध्ये, मी अनेक ऑफिसमध्ये ना अक्षरशः मंत्रालयामध्ये सुद्धा 8-8 9-9 वाजेपर्यंत अनेक अधिकारी काम करताना दिसतात. ते त्यांचे कर्तव्य म्हणून करत असतील किंवा त्यांचे ते मागं राहिलेलं काम करत म्हणून करत असतील, तो त्या त्या ठिकाणचा त्या त्या व्यक्तीचा तो भाग आहे. पण असे अधिकारी कर्मचारी आहेत की जे त्यांना दिलेल्या वेळेच्या पेक्षा जास्त काळजीपूर्वक आपले सेवा देत राहतात, कर्तव्य पार पाडत असतात आणि <clears throat> त्यातूनच त्यांचाही नक्की ते जे कर्तव्य पार पाडताना त्यांच्याकडे सुद्धा कोणीतरी पाहणार असते आणि त्याचा त्यांना प्रमोशनच्या माध्यमातून असो, पगाराच्या किंवा एखाद्या वेगवेगळ्या प्रकारची त्यांना म्हणजे संधी देणं असो, म्हणजे एखादा विचार जर करायचा झाला तरी समजा काय सिनियरिटीने नुसार एक काय तो पद समजा बढती मिळते. परंतु काही काही वेळेला सिनियरिटी जरी असली तरी त्याची जर पात्रता नसली तर ते ज्युनियरला सुद्धा त्या ठिकाणी पात्र असणाराला किंवा त्याच्यामध्ये ते गुण दिसणाऱ्यांना सुद्धा बढती देऊन कोणत्याही कार्यालयामध्ये असो, अक्षरशः मंत्रालय असो किंवा तहसील पंचायत समिती, पोलीस स्टेशन असो, आपण बघतो की एखादा पोलीस अधीक्षक खूप कमी वयाचा असतो किंवा उपअधीक्षक आणि एखादा खूप वयस्कर असून तो हवालदार जमादार असतो. तर अशा प्रकारे त्याचे गुण बघूनच ते त्याला ते ते गोष्टी मिळत असतात. तर माझी या शिक्षकांना सुद्धा तीच विनंती आहे की कुणाला तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तुमच्या स्वतःच्या मुलांकरिता सुद्धा किंवा तुमच्या वागणुकीकरिता सुद्धा जे काही गुणांची गरज आहे तर हे या ठिकाणी जे मी सांगितलेलं आहे अशा प्रकारे जर कार्य करत राहिलं, कारण शाळा जी आहे ती शाळा काही तुम्हाला कोणती शाळा म्हणजे आहेत असे काही अधिकारी किंवा संस्था असतील इथल्याच एका म्हणजे काही स्पष्ट जर सांगायचं झालं तर राजकीय स्वरूपाचं तर इथल्याच एका आमदार, मंत्री, माजी मंत्री काही लोकांनी आपापल्या शिक्षकांना घरचे कामं सांगून किंवा त्यांना इकडे शाळा वारावर सोडून स्वतःचे दुसरे कामं करायला लावले, लग्नांचे कामं करायला लावले, लग्नाच्या प्लेटा धुवायला उचलायला लावल्या, असे संस्था शाळा आहेत. परंतु आपल्या शाळेमध्ये कोणत्याही शिक्षकाला अशा प्रकारचे शालाबाह्य म्हणजे आमचं वैयक्तिक कोणतंही काम सांगण्यात येत नाही. त्यामुळे तुम्हाला इथलेच जे काम आहे ते तेवढेच जरी केले तरी ते काही खूप जास्त कामं होत नाहीत आणि तेवढे इमानदारीनं करावं. इमानदारीनं म्हणजे तुमच्या त्या शिक्षकी पेशाच्या इमानदारी म्हणजे निष्ठेनुसार किंवा आता नियमानुसार करावं अशी मी सर्व शिक्षकांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना नक्कीच तुम्ही घडवाल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे त्यांना म्हणजे त्यांचा विकास कराल. त्यांचे कुटुंबसुद्धा खूप जास्त विकसित झाले पाहिजे आणि त्यांचंसुद्धा नावलौकिक या आपल्या परिसरामध्ये, गावामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि देशामध्ये वाढला पाहिजे, असं तुम्ही कर्तव्य पार पाडाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि विद्यार्थीसुद्धा नक्कीच त्यांच्या जेव्हा जीवनामध्ये ते मोठे होतील, पुढे जातील, ते तुमचं नाव काढतील आणि तुमच्या जेव्हा तुम्हाला त्यांची गरज पडेल तेव्हा ते सुद्धा तुमच्या मदतीला धावून येतील. तुम्ही सांगितलेलं काम ते सुद्धा पूर्ण करतील. त्याच्याबद्दल एक उदाहरण सांगू इच्छितो की एक माझा मित्र आहे, शिक्षक आहे. तर त्या शिक्षकाचा ला पुण्यामध्ये त्यांच्या म्हणजे त्यांच्या मुलासाठी काही क्लासेससाठी किंवा नोकरीसाठी काहीतरी काम पडलं होतं, तर त्यांच्या मुलाने त्यांना ओळखलं अचानकपणे आणि त्या मुलाने त्यांची सगळी सोय व्यवस्था केली त्याच्या स्वतःच्या गाडीने, की जे की त्याचे ते शिक्षण घेतल्यानंतर तो नोकरीवर लागला, नोकरीवर लागल्यानंतर गाडी घेतली विकत वगैरे. अशा प्रकारचे अनेक जे काही म्हणजे प्रगत झालेले विद्यार्थी ते सुद्धा तुमच्या मदतीला भविष्यात कधी ना कधी धावून येत असतात. आणि ती मदत तुम्हाला आज जे कुठल्याही प्रकारची कमाई, पैसा याच्यामुळे मिळत नाही, तर ती तुमच्या कर्तव्याच्या प्रतीमुळे आणि तुम्ही केलेल्या त्यांच्यासाठी परिश्रमांमुळे मिळत असते. त्यामुळे कोणतीही गोष्ट चांगली केलेली ती व्यर्थ जात नाही आणि चांगली गोष्ट आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी आपण करत राहावे की जेणेकरून <clears throat> या पंचशील इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी जरी असतील तर तो एक ते विद्यार्थी आहेत आणि ते विद्यार्थी चांगले घडले पाहिजे. अशी यासाठी मी आपल्या शिक्षकांकडून अशा प्रकारच्या कालपर्यंतच्या कोणाच्या कोणी बोर्ड पुसण्यामध्ये, कोणी हँडरायटिंगमध्ये किंवा कोणी <clears throat> काही मार्गदर्शनामध्ये किंवा अर्धवट विषय सोडून मोबाईलमध्ये असो किंवा काहीतरी म्हणजे गरज नसताना फोन करण्यामध्ये वेळ खर्च करत असतील किंवा शिक्षणाकडे दुर्लक्ष करत असतील विद्यार्थ्यांकडे, तर ह्या चुका कालपर्यंतच्या चुका ह्या मागे टाकून किंवा त्या सोडून देऊन यापुढे अशा बाबी ह्या आपल्याला जसं जसं वेळ भेटते तशा वेळेत कराव्या आणि शिक्षणाचं कार्य, मुलांना घडवण्याचं कार्य चांगल्या प्रकारे घडवून आणावं आणि विद्यार्थ्यांची प्रगतीसुद्धा नियमितपणे तपासत राहावी आणि आम्हाला मुख्याध्यापकाला आम्हाला सांगत राहावी की ज्याच्यासाठी आपलं आम्हालासुद्धा आणखी काही अधिकचं काही करता येत असेल, त्याचा वेगळा क्लास बसवून घेणं असो किंवा त्याला वेगळ्या शिक्षकाकडे हे करणं असो किंवा एखाद्याला शिकवणी लावण्याच्या सूचना देणं असो, अशा प्रकारे आम्हाला करता येईल. तर मुलांनीसुद्धा चांगल्या प्रकारे अभ्यास करावा, शिक्षकांनी सांगितलेलं सर्व म्हणजे दिलेलं ज्ञान आत्मसात करावं आणि दिलेले कर्तव्य शिक्षण म्हणजे अभ्यासाचे कर्तव्य पार पाडावं, म्हणजे पार पाडावी अशी विद्यार्थी आणि कडून आणि शिक्षकांकडून सुद्धा मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.